नमस्कार, आज आपण बघणार आहोत नागपूरचा प्रसिद्ध असा कच्चा chivda. तर आम्ही जेव्हा लहान होतो ना, आमच्या लहानपणी प्रत्येक आठवडी बाजाराच्या दिवशी हा कच्चा chivda बनायचा आणि आम्ही माहिती आहे त्या आठवडी बाजाराच्या दिवसाची वाट बघायचो ह्या कच्च्या चिवड्यासाठी, कारण तेव्हा काही एवढं जसं आता एवढं खाऊ अवेलेबल असते ना तसं काही खाऊ नव्हतं. तर हा आमचा लहानपणीचा सगळ्यात आवडीचा असा खाऊ. आणि बाहेर ठेल्यावर जी आपली भेळ मिळते ना त्या भेळपेक्षा तर हा कितीतरी पेटीने हेल्दी आणि विटॅमिन्सनी भरलेला आणि टेस्टी असा हा कच्चा chivda आहे. म्हणजे तुम्हाला सांगते, टेस्ट तर थोडी भेळसारखी लागते पण खूप भारी लागते. आणि आपण याच्यामध्ये आहे ना अजिबात तेलाचा वगैरे वापर केलेला नाही आहे. आणि हा कच्चा chivda आहे ना याच्यामध्ये आपण शेंगदाणे फुटाणे वगैरे वापरतो, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये प्रोटीन्सचं सुद्धा आपल्याला पूर्तता होते, भूक भागवल्या जाते. त्यानंतर बघा चार वाजताच्या छोट्या भुकेसाठी तुम्ही हा कच्चा chivda बनवू शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा आपल्या लहान मुलांना तर चटरपटर काही ना काही लागतेच, ते सारखेच त्यांना काहीतरी पाहिजे असतं. तर बाहेरचं काही आणून देण्यापेक्षा तुम्ही हा घरी अवघ्या पाचच मिनिटात बनणारा हा कच्चा chivda तुम्ही नक्की बनवून द्या तुमच्या मुलांना. हां, खरंच पाच मिनिटं लागतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर इथे बघा मी काय केलं ना, हे पिंगर आमच्याकडे मिळतात, तुमच्याकडे याला काहीतरी इकडे बाहेर साईडला नरडे बिरडे काहीतरी म्हणतात, पण आमच्याकडे ह्याला पिंगरच म्हणतो आम्ही. हे पिंगर फक्त तळून घ्यायचेत आपल्याला, थोडेसे आपल्या म्हणजे आपल्याला जेवढे पाहिजे ना अंदाजानुसार. इथं मी दहा पंधरा तरी तळून घेतले असतीलच हे पिंगर. त्यानंतर बघा थोडेसे शेंगदाणे म्हणजे अर्धी वाटी शेंगदाणे इथे मी घेतले. तर हे अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान असे तळून घ्यायचे. हे मंद आचेवर याची साल तडकेपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे. बस हे दोनच प्रकार आपण तळून घेणार आहे, याच्या व्यतिरिक्त आपण ह्या चिवड्यासाठी अजिबात तेलाचा वापर करणार नाही आहे. हे शेंगदाणे आणि आपण पिंगर जे आहेत ना ते तळून घेतले. त्यानंतर आता बघा इथं मी मुरमुरे घेतलेत. तर हे मुरमुरे आहेत ना आमच्याकडे हे असे मुरमुरे मिळतात, एकदम प्लेन असतात आणि थोडे साल्टेड असतात. आणि काही ठिकाणी ते असे जे फिक्के मुरमुरे असतात ना ते असे प्लेन नसतात पण थोडे फिक्के लागतात चवीला. तुम्ही ते मुरमुरे घेतलेत तरीसुद्धा चालेल. आमच्याकडे हे असे मिळतात आणि चिवड्यासाठी हे असेच मुरमुरे आम्ही वापरतो ह्या कच्च्या चिवड्यासाठी स्पेशली. ह्याचा chivda आहे ना खूप छान लागतो. त्यानंतर बघा आपण इथं फुटाणे घेतलेत, अर्धी वाटी फुटाणे घेतले. आता फुटाणे भाजण्याची किंवा तळण्याची काहीच गरज नाही, कारण हे ऑलरेडी आपण जे आणतो ना भट्टीमधून भाजलेले असतात आणि एकदम असे ताजे फुटाणे घ्यायचेत आपल्याला, थोडेसे पण जुने फुटाणे घ्यायचे नाहीत, कारण जुने फुटाणे आहे ना थोडेसे असे वातड होऊन जातात, मग ते चावायला त्रास होतो. त्याच्यामुळे एकदम ताजे फुटाणे आपल्याला ह्या कच्च्या चिवड्यासाठी घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा आता हे <laughs> जे पिंगर तळले होते ना हे सगळे मी याचा कचुंबर बनवून टाकला, म्हणजे तोडून मोडून टाकले त्यांना, ह्याचा चुरा करायचा आपल्याला. त्यानंतर बघा जे आपण शेंगदाणेसुद्धा तळले होते ना सोबत शेंगदाणेसुद्धा मी ह्या चिवड्यामध्येच घालून घेतले. आणि इथे बघू शकता थोडेसे काही पिंगर तोडायचे राहिले होते ते सुद्धा मी इथं बारीक त्याचा चुरा करून घेतला. त्यानंतर बघा ह्या चिवड्यावरती आहे ना मी इथं चवीपुरतं मीठ घालून घेतलं. आणि त्यानंतर बघा आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे एक, आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांदा टोमॅटो आहे ना खूप बारीक चिरून घ्यायचा. सोबतच मी हिरव्या मिरच्यासुद्धा टाकल्या होत्या. तर हिरव्या मिरच्या मी थोड्या मोठ्या मोठ्या चिरल्या होत्या, कारण छोटी मुलं आहेत आमच्या घरी खाणारी, त्यांना दिसायला पाहिजे म्हणून मी मिरच्या थोड्या मोठ्या चिरल्या.
त्यानंतर बघा आता उन्हाळ्याचा सीझन आहे, आता मस्त कैरी मिळते बाजारामध्ये, त्याच्यामुळे मी इथे छान अशी कैरीचे बारीक असे काप करून घातले आणि हिरवी कोथिंबीर घातली छान अशी स्वच्छ धुवून चिरून. आता जर तुमच्याकडे जर कैरी नसेल ना, म्हणजे बाकी सीझनमध्ये कैरी मिळत नाही, तर त्यावेळेला याच्यावर एक लिंबाचा रससुद्धा आपण पिळून घालू शकतो किंवा थोडंसं दहीसुद्धा घालू शकतो. आणि दही पण नसेल, लिंबू पण नसेल ना, तर मग आपण ह्याच्यावरती आहे ना टोमॅटो सॉस घातला तरी खूप छान लागतो. म्हणजे जर तुम्हाला काहीतरी आंबूसपणा पाहिजे असेल तर तुम्ही हे सगळे पदार्थ घालू शकता थोडंसं. आणि इथे मी आहे ना एक चमचा लाल तिखट घातलं, त्याने आपल्या चिवड्याला आहे ना हलकासा छान असा रंग येणार आहे. आणि इथे मी बारीक अशी शेव घातली. शेव कोणतीही घालू शकता तुम्ही, आलू भुजिया किंवा कोणतीही आपलं जे घरी अवेलेबल असेल ती शेव घालू शकता तुम्ही. शेव वगैरे घातली तर आपल्या मुलांना हा chivda फारच आवडतो आणि खूपच स्वादिष्ट लागतो. आणि सगळे घरचे पदार्थ एकदम हेल्दी आपला हा chivda आहे, त्याच्यामुळे आहे ना खूप पौष्टिकसुद्धा आहे. आता इथे बघू शकता किती छान रंग आला आहे. आपला chivda एकदम सिंपलचा पाचच मिनटं बनणारा तयार आहे. बघितलं का नाही तुम्ही, किती कमी वेळ लागला नाही हा chivda बनायला. खूप स्वादिष्ट लागतो आणि दिसायला बघा किती छान दिसत आहे. इथे मी वरनं थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी शेव घातली वरतं. आता हा बघू शकता तुम्ही, तुम्ही कुठल्याही छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा वेळेवर काही खायची इच्छा झाली ना सटरफटर, तर हा chivda एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट नक्की करा, कारण त्यांनी मला मोटिवेशन मिळतं. तोपर्यंत बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.